आज आपण पाहणार आहोत मोजून पाच मिनिटात होणारी इन्स्टंट रव्याची इडली. तर त्यासाठी आपल्याला भिजवत घालायचं पण नाही आणि लगेच पाच मिनिटात होणार आहे. तर चला सुरू करूयात. बघा किती छान झालेली आहे, दाखवत आहे मी तुम्हाला. एकदम स्पंजी झालेली आहे बघा. हे बघा, हे बघा, पूर्ण स्पंजी झालेली आहे आणि खूप छान टेस्ट पण येते. चला तर सुरू करूयात. व्यवस्थित अगोदर रव्याला चाळून घ्या. इथं मी चाळून घेतलेला आहे. तर मी सांगते तुम्हाला, एक वाटी रवा व्यवस्थित मोजून घेतलेला आहे मी. एक वाटी रवा घ्या. बघा, एक वाटी तुम्हाला समजण्यासाठी एक वाटी मी रवा घेतलेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे एक वाटी रवा आणि याच वाटीनी मी घेणार आहे एक वाटी दही. पुड्यातलं दही घेतलेलं आहे, घट्ट आहे, फ्रेश दही आहे. तुम्ही घरी बनवलेलं सुद्धा घेऊ शकतात. बघा, एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीनं मी एक वाटी दही घेत आहे. व्यवस्थित बघून घ्या. दोन्ही पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकत्रित मी बारीक करून घेत आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण एक वाटी दही, एक वाटी रवा आणि अर्धी वाटी पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, फिरवल्याच्या नंतर असं झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा या पद्धतीची करून घ्यायची आहे. फक्त पाच मिनिट आपल्याला कंटिन्यू मिक्स करायचं आहे. बघा, थोडंसं पाणी मी विसळून टाकत आहे. जसं आपण डाळ घोटतो ना त्या पद्धतीनं आपल्याला पाच मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एका दिशेने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वन टेबलस्पून जिरे टाकत आहे. तुम्हाला टाकावट अस टाका वाटत असेल तर टाका, नाहीतर तुमची इच्छा. मिक्स करून घ्या व्यवस्थित. हे बघा थिकनेस कसा आहे. हे बघा, तुम्हाला जर तुमचं पीठ जे आपण बनवलेलं आहे ते घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी टाकून घ्या. जसं इडलीसाठी असतं ना तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकत आहे वन टेबलस्पून साखर. हे पण तुम्हाला टाका वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये एक ते दीड टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. मी याच्यात मीठ टाकलं नाही कारण मी चटणीमध्ये मीठ जास्त टाकणार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकायचं असेल तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही मीठ पण टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा कसं तयार झालेलं आहे. या पद्धतीनं मिक्स करून घ्या आणि हे बघा असं थिकनेस पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित करून घ्या. तर चला, रेडी झालेलं आहे हे आपलं. त्यानंतर आपल्याला इथं टू टेबलस्पून ऑइल टाकायचं आहे. जे आपण यूज करतो खाण्यासाठी ते ऑइल टाकायचं आहे. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि जसं आपण इडली टाकतो त्या पद्धतीनं टाकून याला ठेवून द्यायचं आहे.
जे ऑइल टाकलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या, जसं मी मिक्स करत आहे. ऑइल छान मिक्स झालेलं आहे. पुढची प्रोसिजर चालू करूयात. मला सगळीकडं मी तेल लावून घेतलेलं आहे. पूर्ण तेल लावून घ्या आणि त्यानंतर जसं आपण टाकतो त्या पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे. आणि हो, त्याआधी आपल्याला एक टेबल स्पून इथं टाकायचा आहे खायचा सोडा. हे बघा, व्यवस्थित एक टेबल स्पून खायचा सोडा टाका. ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्यावर पाणी टाकलेलं आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आपण इडली पात्राला तर तेल लावलेलंच आहे, तर त्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे. प्रमाण थोडं थोडं कमीच टाका, कारण हे खूप स्पंजी होती इडली आणि खूप फुगती, त्यामुळं ती बाहेर येऊ नये, त्यामुळं जे आपण टाकत आहोत ते मिश्रण कमी कमी प्रमाणात टाका. पाच मिनटं आधीच मी उकळी येण्यासाठी पाणी ठेवलं होतं. छान उकळी आलेली आहे बघा. यामध्ये आपल्याला आपण तेल लावलेले जे रॅक आहेत ते ठेवायचे आहेत आणि मोजून झाकण बंद ठेवून गॅसवर आपल्याला पंधरा मिनटं मीडियम आचवर ठेवायचं आहे. पंधरा मिनटाच्या नंतरच झाकण काढायचं आहे, त्याआधी झाकण काढायचं नाही. पंधरा मिनटं झालेले आहेत, त्यानंतर मी काढून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, पाहिजे तसे झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते एक. हे बघा, एक चमच घ्यायचा आणि या साईडनी हे बघा असं काढून घ्यायचं. बघा, एकदम मस्त जाळीदार दिसत आहेत, स्पंजी पण झालेले आहेत. बघा, हे बघा, हे बघा किती स्पंजी झालेले आहेत, जाळीदार पण झालेले आहेत आणि पण टेस्ट पण खूप छान लागते. करून बघा. हे बघा, खूप मस्त पाहिजे तसं. नक्कीच तुम्हाला आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे असे युनिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथपर्यंत आलाच आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मस्त खा, आनंदी राहा, खुश राहा. तोपर्यंत thank you.